छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाच्या शपथविधीनंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत सरकारवर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर कठोर टीका केली आहे. दमानिया यांनी विचारलंय की एका भ्रष्ट मंत्र्याच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री येणार, जनता अशीच भरडली जाणार. दमानिया यांनी पुढे म्हटलंय की राजकारणामध्ये सभ्य माणसं मिळत नाहीत का, असा काय नाईलाज आहे. त्यांनी छगन भुजबळ यांच्या भ्रष्टाचाराच्या आरोपांचा उल्लेख करत त्यांच्या मंत्रिपदाच्या नियुक्तीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. या पार्श्वभूमीवर दमानिया यांनी महाराष्ट्रातील भ्रष्टाचाराविरोधात लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केलाय. त्यांनी सांगितलं की मी संध्याकाळपर्यंत ठरवणार आहे की महाराष्ट्राच्या भ्रष्टाचार विरोधामध्ये लढायचं की नाही. दमानिया यांच्या प्रतिक्रियेमुळे राज्यातील राजकारणामध्ये नव्या चर्चांना आता सुरुवात झाली आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे भ्रष्टाचाराविरोधातील लढ्याला नव्या ऊर्जेची प्रेरणा देखील मिळण्याची शक्यता आहे.
ताई, आज शपथविधी घेत आहेत धनंजय मुंडे. अनेक वेळा तुम्ही लढा दिलेला आहे आणि आज ते मंत्री म्हणून शपथ घेत आहेत. काय तुमच्या भावना?
मला तर खरंच वाटतंय की राजकारणात यांना काय नाईलाज आहे की यांना चांगली माणसं मिळत नाही. म्हणजे एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर परत दुसऱ्या मन भ्रष्टाचारी मंत्री आणण्याची अशी काय गरज आहे यांना, मला खरंच कळत नाही. आणि अशा माणसाला आणून लोकांच्या डोक्यावर थोपवलं जातंय. मला आणि काय याच्यातनं एक संदेश आहे माझ्यासारख्या लोकांना की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही. तुम्ही मी जसं सिंचन घोटाळ्याविरुद्ध लढले, भुजबळांविरुद्ध लढले, धनंजय मुंडे विरुद्ध लढले, खडसेंविरुद्ध लढले, म्हणजे याच्यातनं हे कदाचित आम्हाला संदेश देत असतील की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही, तुम्ही लढा, तुम्हाला काय आम्हाला जे आम्हाला करायचंय ते आम्ही करत राहणार, हाच संदेश याच्यातनं येताना दिसतोय. म्हणून मी आज संध्याकाळपर्यंत विचार करणार आहे की याच्यापुढे महाराष्ट्राच्या भ्रष्टाचाराविरुद्ध लढायचं की नाही हे मी ठरवणार आहे आता.